काम बघून तरी करा.
हाय, या गवार खुरपायला. आमची गवार खुरपायची चालली इकडं बघा. खुरपायची म्हणजे झोंबडायची चालली आहे. तुम्हाला माहिती का झोंबडायची म्हणजे काय? ही मोठी गवार झाली ना, त्यातलं गवात नुसतं वगळून काढायचं ना, त्याला म्हणतात झोंबडायची. चालली आमची गवार झोंबडायची. तुम्हाला दाखव म्हणलं कशी आली, काय चालली. तुम्हाला माहिती आहे का, लाईव्हला 2-3 मिनिटं तर कोणी येत बी नाही. 2-3 मिनिटांनी मग येतात माणसं, मग दिसतं ना सगळ्यांना चाललंय लाईव्ह म्हणून मग येतात. पाऊस यायला लागलाय, मोबाईल भिजेल आपला. काम करत करत आज लाईव्ह आहे. दाखव म्हणलं आमची गवार लाईव्ह मध्येच कसं काय दिसते ती बघा. कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. हा, पण परत बघितल्यावर सांगते ना की व्हिडिओ टाकायचा आहे असाच. हा.
आता आलीच का?
आता ना येतील की. घेतले आज दुपारचं, दुपार बी नाही झाली अजून, 12 साडेबारा वाजले.
2 वाजले.
नाही, 1:30 वाजले, 1:30. हाय, कोण आलंय प्लीज कमेंट. कशी वाटती गवार आमची? महिना होऊन गेला असेल ना गवारीला? किती दिवस झालं?
1.5 महिना.
आ?
चालू झालं.
किती?
1.5 महिना झाला.
1.5 महिना झालाय आता. 8 दिवसात होईल चालू, आहे का नाही? झोंबडायची चालली गवार आमची. आवाज येतोय का तुम्हाला? प्लीज कोण आहे कमेंटमध्ये ना का सांगा ना, म्हणजे आवाज येतोय का, काय क्लिअर दिसतंय का ते पण समजेल आम्हाला. हाय, कशी वाटती गवार बघा. हे आज होतं दिवस सकाळपासून दाऱ्या ते कॅनलचं पाणी होतं, मग तिकडे चालत अमोल गणवाट. हाय दादा, व्यवस्थित दिसत आहे का प्लीज सांगा, तुमच्याशिवाय कोण सांगतच नाही. गौरी हाय दी. <laughs> अगं हे म्हणलं गेला, हे म्हणलं घेती लाईव्ह, तर काय करू. <laughs> गवार बघ, तुला बी व्हाय नाही येणं रानात, कस काय दिसते बघ गवार. चालू एक 2-4 सारं झालं, आता पाचवा सहावा सारा धरलाय, काढायचं चाललंय. लाडी कुठे आहे माझी? लाडेल दाव की मी. तुझं नाव लिहितंय गौरी आदलिंग टेंबरे, एवढं मोठं नाव टाकलंय तो. हाय प्रगती महाराष्ट्राची, हाय. कुठून आहेत प्लीज कमेंट. आम्ही शेतकरी जोडी.
घ्यावं म्हणलं 10-15 मिनटं लाईव्ह दाखव गवार आमची कशी आहे कशी नाही ते, म्हणून म्हणलं घ्यावा. ते काय असा व्हिडिओ काढून टाकायचा, ते बघतात नाही बघतात, पण लाईव्हला सगळ्यांना सगळं लाईव्हच दिसतंय. म्हणजे आम्ही खरंच आहोत का, खरं करतोय का काम काय, का फक्त व्हिडिओ पुरता करतोय असं दाखवायला. माझा ऋतुजा टेंबरे नाव आहे, मी सातारा फलटणमधून आहे. नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोण कोण नवीन आहे?
पुढचं नको. पुढचं का होतं?
कोण कोण नवीन आहे प्लीज सांगा. ही सारा झालाय ना?
पुढचं कर. हां, झाला नाही का?
ही झालाय की सारा?
हो, हे झालं. पुढचं कर. नाही नाही, हे नसेल झालं. हा, ते
हाय गायकवाड संतोष, हाय. कुठून आहेत दादा तुम्ही?
ते नाही झाला सारा.
नाही झाला, धरा की मग.
हम्म. पलीकडे एकच सारा करायचं का? हा, ठीक आहे.
हो, एकच दोघात धरू म्हणजे पटापटा जातोय.
हम्म,
वेगवेगळ्या धरल्यावर काय सारा उरका नाही काढायला, लय गवत आहे, त्याच्यामुळे दोघात धरला का नाही मग पटापटा उरकतोय काढायला. खुरपट होती खाली, मोठं मोठं काढून घेऊ. हाय, कुठून आहेत सगळे सांगा, कुठून कुठून बघताय आमचं लाईव्ह? कशी आमची गवार एकदा सांगा कमेंटमध्ये. 10-12 गुंठा असेल, अजून चालू काय नाही झाली, चालू झाल्यावर पाठवू तुमच्याकडं पण. हे म्हणले कर लाईव्ह चालू, दाखव आपली गवार, म्हणलं दाखवावं.
मुंबईला
मोठं मोठं फक्त काढायचे ते, अडचण करून ना परत तोडताना गवार, त्याच्यामुळं. पाऊसच नाही अजून, म्हणजे आबाळ आले पण काय माहिती येतोय का काय करतोय अजून. एवढं होतो नाही एवढी मोड तर हो आल्यासारखं काढायला. तसं मध्ये मध्ये एवढं नाही गावात, कडनी लय गावात होतं ते काढलं आप्पांनी. मध्ये मध्ये हे ते म्हणलं काढून घ्यावं फटाफट. काय चाललंय तुमचं, झालं का जेवण बिवण सर्वांचं? इकडं आमची वस्ती, घर आमचं इथून लांब आहे तिकडं, इथून काय दिसायचं नाही. तिकडं काल 2-3 सारं मेथी भाजीचं टाकलं आणि सकाळी त्यांनी भिजवून घेतलं असेल. आणि आता आज गवारीचं, परत ह्यांना दुपारी 2 वाजले की जायचं तिकडं ह्याला मका भिजवायला. व्यवस्थित दिसतंय का गौरी ग? गौरी आहे का गेली तू? इकडून बी घ्या की वाईच इकडूनचा. हाय, बोला फटाफट, वेळ नाही आमच्याकडं, थोडा वेळ थांबलो होतो.
काय होतं? एक, एक, चार.
काय करता, वेळ भेटत नाही एकतर. संध्याकाळी पण घ्यायचं लाईव्ह एकदा, पण म्हणलं आता पण घ्यावं, थोडंसं दाखवावं म्हणलं काय चाललंय आमचं, काय नाही, तुमचं काय चाललंय बघावं म्हणलं. हाय मनीष कुमार, हाय. कुठून आहेत? न्यू असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि व्हिडिओ कसे वाटतात काय नक्की सांगा जा कमेंटमध्ये. हाय कामधेनू, हाय. कुठून आहेत, कुठून आहेत प्लीज कमेंट करा. आणि जेवण वगैरे झालं का तुमचं? हे काय आहे हो? हे तुम्हाला माहित आहे का काय? कुंजीर आहे. तो मोठा झालाय कुंजीर आणि लहान असताना ह्याची भाजी करतात. हाय नागपूर, ओके ओके. गाव आमचे फलटण आहे, गाव फलटण. साताऱ्यामधून, सातारा. अप्पासाहेब, सातारा फलटण. Rutuja Temre, what about you? कसं हालतंय का ग जरा चित्र? हो का? तुम्ही कुठून आहेत? अगं आता हे व्यवस्थित का म्हणून दिसत नाही काय माहिती. हालत असणार आता, मी खाली वाकले की हालत असणार. पुण्यात, ओके ओके. व्हिडिओ बघता का दररोजचे आपले? व्हिडिओ दररोजचे बघता का म्हटलं? जय, हॅलो जय. नाही, आजच आले. ओके, न्यू असेल तर सबस्क्राईब करा. आपले डेली शेतातलेच व्हिडिओ असतात, शॉर्ट वगैरे असतात, लॉंग व्हिडिओ पण असतात. आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. Actor, okay, thank you sir आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. कलर्स चॅनलवरती का? कोणता शो आहे तुमचा? प्लीज सबस्क्राईब करा सर चॅनलला. आणि व्हिडिओ पण बघा कसे वाटतात काय, प्लीज कमेंटमध्ये सांगा. हो उदारिया, ओके. मग त्या शोमध्येच आहात का? हिंदी चॅनल कलर्स का?
ओके ओके, बघते बघते. म्हणजे बघितलं असेल पण लक्षात नसेल ते थोडंसं चेहरा असा लहान DP मध्ये असतो तसं आहे ना, त्याच्यामुळे ओळखलं नाही. बघत होते मी सिरियल ती, पण आता जरा शेतातलं काम असल्यामुळे नाही बघणं होते. दिसतंय का व्यवस्थित? तुमच्या सिरियलमध्ये मला ऍक्टिंग भेटणार का? मला करणार नाही नाही येत ऍक्टिंग. मला नाही करता येत ऍक्टिंग. हा लागेल करावं, पण ते सगळं जमलं पाहिजे ना. हाय हाय दादा, कुठून आहेत मुळे दादा? हा ना. व्हिडिओ पाहिले का तुम्ही आमचे? नमस्कार दिलदार दादा, नमस्कार. सांगली, ओके. नवीन नवीन आहात का चॅनलवरती? नवीन जे कोणी असतील त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला दररोजचे व्हिडिओ बघायला भेटतील. विनोद कांबे, हाय, कुठून आहेत? ओके. सगळे म्हणजे शॉर्ट वगैरे पण आहे, शॉर्ट वगैरे पण पहा, कसे वाटतात प्लीज कमेंटमध्ये सांगा. चवळीचा व्हिडिओ कॉल येतोय. गाव Phaltan, Vinod Kambe, Amravati. Thank you sir. काय नॉलेज पाहिजे ॲग्रिकल्चरबद्दल तुम्हाला? आता म्हणजे कसं माझ्या सासऱ्यांकडे भरपूर नॉलेज आहे, आता मी अजून न्यू आहे. आमच्याकडे काही एवढं काही नाही आहे, म्हणजे कसं आमच्या सासऱ्यांकडे असणार आहे नॉलेज भरपूर. आता आम्ही इकडं नवीन झालंय, आता शेतात यायला लागलोय. आता हळूहळू लहान मुलं होती तर जसं ते मोठे व्हायला लागले, शाळेत जायला लागलेत, मग आता यायला सुरुवात केली. हाय बालाजी भुतेकर, हाय दादा.
मूर्ख कुठलं बावळट. बेस्ट सब्जी भाजी मेथी भाजी आहे, शेपू भाजी आहे, सगळ्यात बेस्ट भाजीपाला असतो खायला. जे कोणी वाईट कमेंट करतात ते त्याच्या विचाराने करतायत, तर त्यांचे विचार खूप खालच्या पातळीचे आहेत. आणि तुमच्या कमेंट करा कोणी सुद्धा लक्षसुद्धा देणार नाही, काय माहिती आहे का? तुला आई बहीण कोण नाही आहे का? दादा तुला म्हटलं तेच बावळट झालं. तू दादा म्हणण्याच्या लायकीचा नाहीस. मूर्ख असतात ना ते करतात सर कमेंट, त्यांच्या कोणी तोंडाला काही हे करू शकत नाही. शेतात गवार आहे दादा, गवार चालले, गवत काढायचं चाललंय गवारीतलं. राधे राधे. कहाँ से हो आप श्री हरिवंश जी? न्यू हो तो प्लीज़ सब्सक्राइब कर दो चॅनल को. एवढं व्यवस्थित दिसत नसणार आहे, जरा असा हे झालंय, आभाळ पण आलंय आणि व्यवस्थित दिसत पण नाही. इतके मूर्ख लोक ना महाराष्ट्रातले असतील असं वाटत पण नाही. हा गवारच आहे आमच्याकडे. हा जरा ते झालंय ना, व्यवस्थित दिसतच नाहीये, तर मला एंड करावं लागेल. मार्केटला रेट म्हणजे आता अजून चालू नाही झाली गवार, 8-10 दिवसात होईल चालू, मग सांगू रेट काय. काम पण करते, व्हिडिओ पण काढते, सगळंच बघावं लागतंय ना दादा. जे आपली आवड आहे ते पण जोपासली पाहिजे, जे काम आहे ते पण केलं पाहिजे. नाही दादा, सोयाबीन नसतं आमच्याकडे, म्हणजे असतं करतात लोक, पण आम्ही नाही करत. का कुठून आहेत तुम्ही? आमच्याकडे गवार भाजीपाला भरपूर असतो, मका. व्हिडिओ पण काढते, सांगलं ना, सांगितलं ना, व्हिडिओ पण काढते आणि काम पण माझं जे आहे ते चालू असतं.
हा, नक्की नक्की करू. नक्की एक युनिक व्हिडिओ ॲग्रिकल्चर म्हणजे संपूर्ण तुम्हाला माहिती माझ्या सासऱ्यांकडून घेऊन मी स्वतः तुमच्यापर्यंत पोहोचवेल. माहूरगड, ओके. माहूरगडला आमचं देवस्थान आहे, दत्ताचं मंदिर आहे. आम्ही मानभाव पंथातनं आहोत. तर तिकडं अजून नाही येणं झालं, पण येईल कधीतरी माहूरगडला पण. हा, काढणार आहे युनिक व्हिडिओ. ओके ओके, काढू सर. फक्त तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा लाईव्ह असेल किंवा व्हिडिओ टाकेन मी तेव्हा मग तुम्हाला दिसेल ते. गवार फक्त 10 ते 12 गुंठ केलेले आहे. बाकीचे रान सगळे मका वगैरे आहे ना, त्याच्यामुळे काय त्यात करता आले नाही. सगळीकडे मकाची भाजीची लागण झाली. माझं इथून राहिलंय वे तसंच काढायचं. Bye sir, bye. हा, येऊ कधीतरी, येणार आहे तिकडं पण काय माहित आता किती वेळ जातो यायला. Bye sir. चला, आपण पण लाईव्ह एंड करूया. माझा सारा मागं राहिलेला आहे. ते गेलं पुढं त्यांचं त्यांचं घेऊन, मी मागंच राहिले. माझा अर्धा सारा आहे तर अर्धा सारा राहिला आहे माझा. तर आता एंड करून मला जावं लागेल. तपलं तपलंच घेऊन गेल्यात, फक्त माझं राहिलंय. तर बाय बाय. गाव आमचं फलटण, साताऱ्यामधील फलटण आहे आमचं गाव. हाय शांतीलाल जाधव दादा, हाय. न्यू असेल त्याने प्लीज सबस्क्राईब करा. आपला दररोज लाईव्ह पण असतं आणि व्हिडिओज पण असतात सगळे. हा, चालतंय, करूया काय एंड प्लीज. भेटूयाच नंतर संध्याकाळी. अजून संध्याकाळी पण लाईव्ह घेत असते मी. 9च्या पुढं असतं आपलं लाईव्ह. तर 9च्या पुढं राहत जावं तुम्ही ऑनलाईन. तर 9च्या पुढे कधी पण 9, 9:15, 9:30, 9:45 इथंपर्यंत लाईव्ह असतं. हा, सगळंच करतो आम्ही. ते पण करतात, मी पण करतात. त्यांना खूप रानातलं काम आवडतं ना, त्याच्यामुळं तर करावंच लागतंय. मग आपल्याला नाही करून कोण देणार आहे आणून ना घरी. Bye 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 bye, see you. उद्या भेटूयात अजून. अजून उद्या काहीतरी दुसरं काम निघेल, मग दुसरं काम करताना काहीतरी भेटूयात. चला, बाय बाय. 18 मिनटं झाले आपण बोलतोय आणि माझा सारा आता त्यांच्यापर्यंत गेला असता पण राहिलाय. ते खूप लांब गेलं ते, म्हणजे कडलच गेलं पक, मीच राहिली मागं. चला, बाय बाय, सी you.